नमस्कार, मी जुन्नर पोलीस स्टेशनच्या वतीनं सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपल्या महाराष्ट्र शासनाचा क्षेत्रीय शासकीय व निमशासकीय कार्यालयांसाठी 100 दिवसांचा कृती आराखडा बाबत शासनाचा निर्णय झालेला आहे. त्यामध्ये महत्त्वाचे आपले जे शासकीय कार्यालय आहेत त्यामध्ये स्वच्छता, नागरिकांच्या तक्रारींचे निवारण, तसेच क्षेत्रीय कार्यालयामध्ये जे सोयीसुविधा आहेत त्या पुरवणे याबाबतचे विशेष महत्त्वाच्या नोंदी आहेत. त्याप्रमाणे आम्हाला जुन्नर पोलीस स्टेशनच्या वतीनं आम्ही सर्व नागरिकांना आवाहन करतो की पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये जे वाहने दिसतात आणि त्यामुळं पोलीस स्टेशनचं अस्वच्छता दिसून येते, त्याकरिता वरिष्ठ कार्यालयाकडून सर्व जे वाहने जप्त आहेत गुन्ह्यामधील, त्या गुन्ह्यामधील जप्त वाहनांमधील फिर्यादी असतील किंवा आरोपी असतील किंवा संबंधित व्यक्ती असतील, त्यांनी स्वतःची ओळख पटवून आणि माननीय न्यायालयामध्ये अर्ज करून ते वाहने ताब्यात घेण्याची रीतसर कायदेशीर कारवाई करावी. तसेच काही वाहने असे सुद्धा आहेत, अपघातामधील आहेत, त्यामधील काही लोकांचे नातेवाईक जखमी झालेत, मयत झालेत, त्यामुळे लोक पोलीस स्टेशनला येण्यास तयार नसतात. त्यांचीसुद्धा वाहने पोलीस स्टेशनच्या वतीनं त्यांनी पोलीस स्टेशनला संपर्क साधावा. जे RTO तपासणी झालेली आहेत ती वाहने आपल्याला तात्काळ देण्यात येतील. त्यामध्ये कुठेही अर्ज करायची आवश्यकता नाही आणि जर कुणी आपल्याला तसं काही सांगितलं असल्यास तात्काळ माझ्याशी म्हणजे पोलीस निरीक्षक अवचर यांच्याशी संपर्क साधावा आणि ते वाहने आपण घेऊन जाण्याची तसदी घ्यावी. मी सर्व नागरिकांना या मार्फतीनं आपल्या चॅनलच्या माध्यमातून आणि बातमीच्या माध्यमातून आवाहन करतो.